या जागेला आहे ना hidden gem पण बोलू शकतो. काही ना काहीतरी असं लिहिलेलं आहे किंवा अशी चित्र काढलेली आहेत. नक्षत्र श्रवण राशी मकर. अरे माझी रास आली इथे. आणि असे छोटेसे हे डबके गेले. आम्ही इथून चालतोय आणि प्रथमेशच्या पायाखालून एकदम सरडा गेला. ते काय कापूस आहे काय? मुसांडा, अशोक, गुलमोहर, पेरू 20 रुपये. असं टच केलं की ते कोमेजून जातं. दोन्ही साईडून जंगल आहे आणि आपण मधून फिरतोय. हे मला गावची आठवण करून देत आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत Maharashtra निसर्ग पार्क म्हणजेच Maharashtra nature park मध्ये. ते माहीम एरियामध्ये आहे आणि ते येण्यासाठी सगळ्यात जवळचं स्टेशन हे सायन आहे. तिथून सायन वेस्टवरून 1.5 किलोमीटरचा रस्ता आहे आणि दुसरं म्हणजे माहीम स्टेशन आहे आणि तिथून 3 किलोमीटरचा रस्ता आहे. पण दोन्ही बाजूंनी आपल्याला रिक्षा पण भेटतील. आता आम्ही ते गेट नंबर 2 जवळ आलो आहे. इकडे टोटल 3 गेट आहेत. पहिल्या गेटजवळ ते एंट्री तर नाही आणि दुसऱ्या गेटजवळ आम्ही इथे आलो आहे. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे प्रथमेश आहे, तो आता इथे आतमध्ये गेला आहे. तिथे ना टोटल आपण किती जण आहेत आणि किती व्हेकल वगैरे आहेत ना, ते सगळ्यांचे चार्जेसची एक रिसीट देतात. रिसीट आपल्याला घ्यायची, इथे पेमेंट नाही करायचं आहे, बट गेट नंबर 3वर जाऊन तिथे पेमेंट करायचं आहे. तर चला आता आपण गेट नंबर 3 जवळ जाऊया. हे बघा, Maharashtra निसर्ग उद्यान संस्था. याचा टायमिंग आहे सकाळी 8:30 ते दुपारी 3:30पर्यंत. आणि गेट नंबर 2. इथे त्यांनी काय काय आतमध्ये वगैरे ते सगळं दिलेलं आहे. पक्षी 125 प्रजाती, फुलपाखरूच्या 85 प्रजाती आहेत, कोळी आहेत, सरपटणारे प्राणी आणि वनस्पती आहेत. आणि त्यांचे किती चार्जेस आहेत ते लिहिलेले आहेत. गव्हर्नमेंट शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी 1 रुपया, पार्किंगचे 30 रुपये चार्जेस आहेत आणि खाजगी विद्यालय किंवा शाळेचे 10 रुपये आहेत आणि परदेशी 100 रुपये आणि कॅमेऱ्याचे 100 रुपये चार्जेस आहेत. आपण काय करायला हवे सगळं लिहिलेलं आहे. सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी उद्यान बंद राहील. हे का, ही अशी पावती दिली आहे त्यांनी. आणि इकडे आपल्याला गेट नंबर 3 जवळ जाऊन सगळे आपल्याला पैसे भरायचे आहेत. वरती 2+P1 लिहिलं आहे, म्हणजे 2 पर्सन आणि एक गाडी पार्किंग. आणि याच्या मागे मागे सूचना लिहिल्या आहेत आणि ही पावती जपून ठेवायची आहे, कारण आपल्याला आतमध्ये जाऊन परत सगळं फिरून बाहेर येताना ही आपल्याला रिसीट द्यायची आहे, तर आपल्याला दंड भरायला लागेल. आम्ही इथे धारावीला आलो आहे. इथे गेट नंबर 3 आहे. असंच नॉर्मल केलं, फक्त इथे गाडी पार्किंगचं आहे. आणि इथे ना येण्यासाठी धारावीचा बस डेपो इथे नंबर 3मधून आलो की आम्ही इथे गाडी पार्क केली आहे. आणि जर आपल्याकडे गाडी वगैरे काही नसेल ना, तर आपण गेट नंबर 1 किंवा 2मधून पण आत येऊ शकतो. फक्त पार्किंगसाठी गेट नंबर 3मधून यायला लागतं. हे बघा, इथे आत एंट्री घेतली आहे आणि मस्त अशी झाडं आहेत सगळ्या बाजूंनी. ऊन तर आहे, कारण मे महिना बोललो की ऊन तर असणारच आहे, बट इथे झाडांच्या खाली मस्त सावली आहे. इथून आत एंट्री घेतल्यावरती इथे प्रसाधनगृह आहे, म्हणजे टॉयलेट, बाथरूम वगैरे, आणि इथे पिण्याच्या पाण्याची देखील सोय केलेली आहे. इथे आपण प्रसाधनगृह म्हणजे टॉयलेट वगैरेच्या इथेच बाजूला कार्यालय आहे. तिकडे आपण आता तिकीट काढून ते पेमेंट केलं आहे. पेमेंट ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण आहे. ते पेमेंट केल्यावर ते बघ इथे रुपये 70, म्हणजे दोघांचे 20-20 रुपये 40 आणि पार्किंगचे 30, टोटल 70. आणि पाठी अशी एक रिसीट दिली आहे. हे सगळं जपून ठेवायचं, शेवटला आपल्याला तिकडे सबमिट करावं लागेल. हे बघा, एंट्रन्सच भारी वाटतो. बाजूने अशी सगळी वेल आहेत आणि इथे कुंड्या अशा सोडल्यात वरून आणि तिथे सगळे अशी कुठली ना कुठली अशी झाडं लावलेली आहेत. आणि इथे पण खाली दोन्ही साईडला अशा कुंड्या आहेत. हे बघ, इथे ना मॅपमध्ये इथे लिहिलेलं आहे, 1 नंबर शैक्षणिक इमारत केंद्र, 2 नंबर फुलपाखरू विभाग, 3 नंबर नक्षत्र वन औषधी वनस्पती. आणि इथे सगळे असे डिरेक्शन पण दिले आहेत. 1 नंबर म्हणजे हा बघा इथे 1 नंबर आहे. तिथे बघा इथे 5 नंबर दिला. 5 नंबरवर तिथे काय आहे, वृक्षाच्छादित प्रदेश म्हणजे झाड आहेत. बघ इथे 9 आणि 10 नंबर आहे. 9-10 नंबर काय इथे गांडूळ खत प्रकल्प आणि सुगंधी वनस्पती. इथून आत आलो आहे आणि ते डिरेक्शन पण लावलेले आहेत. पहिली डिरेक्शन आहे फुलपाखरू उद्यान, नक्षत्रवन आणि मुख्य निसर्ग फेरी, सगळे राईट साईडला आहेत. Maharashtra चे राज्य फुलपाखरू निलवंत, मॉर्फॉलॉजी ऑन ॲडल्ट बटरफ्लाय. इथे फुलपाखराच्या प्रत्येक अवयवाची नावं लिहिलेली आहेत. Maharashtra निसर्ग उद्यानात आढळणारी फुलपाखरे, एवढ्या फुलपाखरांच्या प्रजाती इकडे आपल्याला बघायला भेटतील. इथे आता आलं बटरफ्लाय garden. चल इथून आत जाऊया. इथे ऊन लागेल ना म्हणून मी टोपी वगैरे सगळी कॅरी केलेली आज, कारण बोललो मे महिना आहे, दुपारचं ऊन एकदम डेंजर. बट इथे इतकी झाडं वगैरे आहेत ना, ऊन लागतच नाही आणि हवा पण येते मस्तपैकी. तर ते कसं बरं आहे इथे, कारण जितकी जास्त झाडं ना तिथे ऊन पण कमी, टेम्परेचर खूप डाऊन राहील आणि थंडावा राहील पूर्ण. एक बरं आहे. इथे असे आहेत ना प्रत्येक ठिकाणी अशी दगडं वगैरे ठेवले आणि दगडावरती आहेत ना असं काही ना काहीतरी असं लिहिलेलं आहे किंवा अशी चित्र काढलेली आहेत आणि चित्र मनुष्य एकदम हुबेहूब वाटत आहेत. एशियन कोईल, हे खाली अशी फुलपाखरं आहेत आणि वरती घार पण उडते. हे बघ इथे असं मधी मधी झाडं लावलेलं आहे, कुंड्या वगैरे, आणि बाजूला अशी रंगीबेरंगी फुलं आहेत. आणि इथे दगडांवरती लिहिलं आहे नक्षत्र पूर्वगाथा, राशी धनु आणि वृक्ष सीता अशोक. असं इथे प्रत्येक ह्याच्यावरती लिहिलेलं आहे बघा. इथे आता ही वेगवेगळी झाडं आहेत, फुलं मस्त आहेत, ती कलरफुल फुलं आहेत सगळी. आणि ते पण दगडावरती काहीतरी लिहिलेलं असेल, नक्षत्र श्रवण राशी मकर. अरे माझी रास आली इथे. आणि वृक्ष रुई. इथे मध्ये हे मस्त केलं आहे, असे छोटेसे हे डबके केले आहेत, त्यात पाण्याचा साठा आहे आणि वरती कमळाचं फूल.
जितकी झाडं आहेत ना, म्हणजे बघा इथे झाड आहे, तिथे एक आहे, इथे ते प्रत्येक झाडाचे ते नक्षत्र, राशी आणि वृक्ष, ते कुठलं वृक्ष आहे, राशी मीन आणि नक्षत्र उत्तर भाद्रपद, सगळीकडे असं लिहिलेलं आहे. सगळ्या ह्याच्यावरती डबक्यात असे छोटे छोटे डबके केले आहेत आणि त्यात कमळ आहेत आणि हे बाजूला झाडं मस्तपैकी आणि सोबतीलाच फुलपाखरू आहेत. चला आता आपलं बटरफ्लाय garden आणि नक्षत्रवन हे दोन बघून झालेत, आता पुढे जाऊया. आता आपण हे सगळं फिरलो, नक्षत्रवन फिरलो आणि तिकडे बटरफ्लाय पॉईंट होता, हे दोन फिरलो. आता पुढे पावसाळी पाणी साठवणूक आणि मुख्य निसर्ग फेरी, Maharashtra निसर्ग उद्यान संस्था, सिग्नेचर स्पायडर, क्रॅब स्पायडर, इथे सगळे स्पायडर्सचे प्रजाती लिहिलेले आहेत जे या उद्यानात आपल्याला आढळून येतील. इथे फुलं भारी ती. इथे इतकं घनदाट जंगल आहे ना, आत्ताच आम्ही इथून चालतोय आणि प्रथमेशच्या पायाखालून एकदम सरडा गेला. इथे एवढं घनदाट जंगल आहे बघा. इथे बाजूला जाळ्या वगैरे लावल्या आहेत आणि आतमध्ये इथे असं नोटीस लिहिले प्रत्येक ठिकाणी की एक तळ आणि तळ्यामध्ये क्रोकोडाईल आहे.
आणि तिथे गेट ओपन होता, मी आत जाऊ का त्यांना विचारलं तर ते बोलले की नाही, फक्त आतमध्ये जे काम करतात ना त्यांच्यासाठीच आतमध्ये आहे.
हां, ते काहीतरी आतमध्ये काम चालू आहे म्हणून त्यांनी तो सध्या गेट ओपन ठेवलेला.
तर तुम्ही आलात तर त्या गेटजवळ आता सध्या कोण नव्हतं, कारण इथे काम चालू आहे पूर्ण, तर आत जाऊ नका शक्यतो, कारण मगर या तळ्यातच आहे.
हां, ते बघा मागे असं तळ आहे आपल्या. ते आणखी एक सांगायची बाब म्हणजे इथे आतमध्ये ना बॉल म्हणजे आपण टिफिन वगैरे काही असं आणू शकतो, पाणी टिफिन वगैरे. इथे आपण फॅमिली टाईम स्पेंड करू शकतो. टायमिंग 8:30 ते 3:30 आहे, पण फक्त कारण हे पूर्ण असं जंगल आहे, 37 एकरपेक्षा जास्त ही जागा आहे, एवढ्या भागात हे पूर्ण असं जंगल पसरलेलं आहे, त्यामुळे इथे आपली काळजी घ्या. इथे पूर्ण असं पाठीमागे जंगल आहे, म्हणजे अशी खूप झाडं आहेत. तिथे लिहिलेलं आहे 2 कोटी वृक्ष लागवड केली 2016ला. 2 कोटी म्हणजे विचार करा इथे किती झाडं आहेत ती. Caution crocodile in lake. ते आपला बॅड लक आहे, आपल्याला मगर तर दिसले नाही आहे, तर आपण पुढे जाऊन बघूया. हे चल प्रथमेश, काय दिसला? काय बोलतो, मगर दिसलं, एक नंबर. थांब थांब, बघूया बघूया. फायनली भेटले मगर, दिसले मगर प्रथमेशला, बघूया आपण ती कुठे आहे रे.
ते मधीच आहे रे इथे पाण्याच्या. आता काहीतरी वर आलेलं आणि परत पाण्यात गेलं. मी मगरीचंच आहे ना हे पूर्ण.
हां, फक्त मगरच सांगितलेलं त्यांनी.
हां मग असेल तेच असेल.
आम्ही आता गेलेलो मगर बघायला, पण मगर नव्हती, ते वाटते कासव होती, पण छोटंसं असं काहीतरी होतं. आणि बाजूलाच कावळे वगैरे असे आत जात आहेत, मस्त स्विमिंग वगैरे करतात आणि बाहेर जात आहेत, ते होतं. पण पानकोंबडी ते कावळा नाही, ते पान कोंबडी होती असं बोलला आता प्रथमेश मला. आता इथे हे काय गटार, ही मिठी नदी होती ना आधी. का पाठी सगळे तिथे IT companies वगैरे आहेत. आणि इथे हे असं नालं गटार टाईप आहे. ही मिठी नदी असं बोलतात इथे, पण आता सगळे इथे सगळं गटार वगैरे आहे, सगळा कचरा वगैरे टाकून खराब केलं ते. हे बघ इथे आता आपण हे गटार मिठी नदी बघितलं. इथे हे एक झाड असं आहे ना की पूर्ण खाली वाकलं आहे, तुटलं पण नाही, कारण वरती झाडाच्या फांद्या वगैरे नाही आहेत, पान वगैरे. हे बघ हे झाड, झाड मस्त मध्येच वाटत आलेला. हे बघा समोर हे वडाचंच झाड आहे, ते पारंब्या वगैरे आहेत, म्हणजे वडाचंच झाड आहे. इथे काय काय जागा असे आहेत ना, फोटोशूट मस्त होईल इथे. क्रोकोडाईल म्हणजे मगरचा विभाग तर खूपच मोठा आहे, कारण तिथपासून आपण बघतो तर इथं आता एंड झाला त्याचा पूर्ण, आणि किती वगैरे ते पण आम्हाला दिसलं नाहीत. आणि ह्या बाजूला पूर्ण एका साईडला हे गटार आहे. आता आपली चालू झाली निसर्ग फेरी. मगरचा तो सेक्शन आपण बघितला, पण आपला बॅड लक. आता पुढे बघू जंगलातून आपल्याला काय काय बघायला भेटतं ते. करंज, पोंगम ट्री, प्रत्येक झाडाची अशी नावं वगैरे खाली दिलेली आहे. चिंच, टॅमरिंड, चिंचे झाड, चिंचे झाड आमच्या गावी आहे, एकच झाड आहे फक्त तसं. हा नॅचरल ट्रेल आहे ना, म्हणजे ही निसर्ग फेरी इथे लिहिलं आहे, म्हणजे असं दोन्ही साईडून जंगल आहे आणि आपण मधून फिरतोय. हे मला गावची आठवण करून देतं आहे. वरती पक्ष्यांचा किलबिलाट, बाजूला अशी झाडं, ते पण हिरवीगार झाडं, म्हणजे फुल अशी पावसाळी फिलिंग. रस्त्याच्या दोन्ही बाजूला बघ असे हे दगडं रंगवलेली आहेत, पिवळं आणि सफेद कलरचं. इथे रात्रीचे ते वॉचमन वगैरे राऊंड मारत असतील ना, त्यांना दिसायला. जर आपण फक्त मगरीचंच फक्त राऊंड मारत असेल ना, तर मगरीचा राऊंड हा इकडून बाहेर पडतोच आणि इकडे जॉईंट होतो. आणि परत निसर्ग फेरीसाठी आपल्याला परत मागे जावं लागतं आणि तिथून निसर्ग फेरी मारायला लागतं. म्हणजे फक्त जंगलातून हा फेरफटका आहे, हा इथून आला आहे. आणि आता पुढे आहेत मेन nature ट्रेल, मुख्य निसर्ग फेरी, औषधी वनस्पती आणि रोपवाटिका. इथे काय कापूस आहे काय? कारण हे बघ इथे असं खाली कापूस वगैरे पडलेला आहे. बांबूंचं बन. इथे सगळे खाली वाटते कापसाची झाडं आहेत, खूप आहेत वाटते. कारण हे बघा इथे असं सगळीकडे असा खाली कापूस पडलेला आहे. आता मे महिन्यातच एवढी अशी इथे झाडाला पानं वगैरे ते बघा, म्हणजे ग्रीनरी आहे. तर विचार करा पावसाळ्यात इथे किती ग्रीनरी असेल. ही अशी बांबूची अशी झाडं आहे आणि त्याची सगळी सुकली की खाली वाकतात. आता ही इकडून एका साईडून वाकली, जर दुसऱ्या साईडून पण इथून अशी वाकली की सेम असं गुहेचा रस्ता झाला तो. इथे खायला प्यायला काय आणलं असेल ना तर इथे कचरा होणार नाही याची काळजी घ्या.
जसं प्रत्येक ठिकाणी पिवळी दगड, सफेद दगड तर ठेवलेली आहे आणि प्रत्येक झाडाखाली त्याचं नाव पण लिहिलेलं आहे. हे झाड आहे आणि ह्याला असे ते गुलाबी कलरची ती सुतळ टाईप असं काहीतरी आलेलं आहे. काय झाड तर माहीत नाही, तर असं दिसायला असं काहीतरी वेगळंच वाटतं, युनिक. आणि असं मी फर्स्ट टाईम बघितलं आहे. रेन ट्री, पावसाचं झाड, पहिल्यांदा नाव ऐकलं आहे. अर्थ तर काय माहीत नाही, जर तुम्हाला याचा काय अर्थ माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आपलं सगळीकडचं फिरून झालं आहे आणि इथे आता आलं आहे रोपवाटिका. रोपवाटिका इथे विक्रीसाठी रोपे, गांडूळ खत उपलब्ध आहे. इथे असे झाडं वगैरे ठेवलेली आहेत, त्यांनी प्राईस पण लिहिले आहेत प्रत्येकाचे. गुलाब 70 रुपये. आणि तिथेच ना क्रेट ठेवले आहेत, ते क्रेट एक घ्यायचा आणि आपल्याला जिथे पाहिजे ती झाडं त्या क्रेटमध्ये ठेवायची आणि तिकडे घेऊन जायची काउंटरवरती. रोहियो 20 रुपये. अरे वा, भारी. रुई, चिंच, हळदी, कुमकुम, कढीपत्ता 20 रुपये. बदामाचं झाड, बदामाचं छोटं रोपटं 20 रुपये. मुसांडा, अशोक, गुलमोहर, पेरू 20 रुपये. हिरवा चाफा आहे 20 रुपये. हे कुठलं झाड आहे बाई? एक नंबर वाटतंय झाड, तर भारी वाटतंय. झाड कुठलं काय लिहिलं तर नाही ते, मस्त वाटतंय. मधले हे असं मला वाटतं विकायला तर नाही ठेवले, पण अशी ते लागवड केली आहे बघा. कॅक्टस, हे निवडुंग. कोकणात जरा ते वेगळे असतात, गोल छोटे, हे चपटे आहेत निवडुंग. कापूस खूप पडतो वाटतंय बघा. बाजूला पण असं कापसांचा सडा आहे. हे शतावरी. इथे आतापर्यंत जेवढे नाव वाचले ना ते निवडुंग सोडून मला एक पण असं माहीत नाही झाड. निवडुंग पण माहिती आहे, पण इकडे जे निवडुंग दिसलं ना ते वेगळंच निवडुंग दिसलं मला. माका, हे बघ इथं माकाच आहे. ते बघा, हे छोटा माका इथे, म्हणजे जेव्हा आपण रोप लावतो तेव्हा हा थोडा मोठा झाल्यावरती. ब्राह्मी, इथे ही वेल आहे. मथुनाशिनी, लाजाळू, टच मी not, ते टच केले की ते कोमेजून जातात. हे बघा, हे झाड आहे, असं टच केलं की ते कोमेजून जातं. ते बघा बंद झालं. सदाफुली. बाहेर सगळ्या अशा त्या बाहेर सगळे असे झाडं, रोपटे वगैरे असे विकायला आहेत आणि इथे आतमध्ये ते झाडं लावलेली आहेत छोटी. कुठले काय माहीत नाही बघ, खाली ठेवली होती. हे खाली असे पिशव्या ठेवल्या आहेत आणि ते वाढले बघ किती. तर छोटी छोटी अशी इथे झाडं लावलेली आहेत. हे बघा, अडुळसा 15 रुपये, खोकल्यावर रामबाण उपाय. बघा, असं जे पाहिजे ते आपल्याला ते आपण आपल्या ट्रेमध्ये ठेवायची. मिरची 20 रुपये. ते असे झाडं आहेत. इकडची झाडं काहीतरी इंग्लिश नाव आहेत वाटतं सगळ्यांचीच आणि हार्ड हार्ड नाव आहेत. हे बघा, सिगोनियम मापिंग, मोन्स्टेरा, काय काय नावं आहेत ना माहिती, पण झाडं भारी आहेत ती. अशी वाढ केवढी आहे ना काय माहीत नाही. त्याची इन्क्वायरी केली तर त्याची कळेल की झाडाची वाढ ही केवढी आहे, तेवढीच राहते का अजून जास्त वाढतात वगैरे. तसे आपल्याला घेऊन जाऊ शकतो. झेड प्लांट 40 रुपये. फ्लावरिंग प्लांट्स, हां इकडचे नावं तर मला माहिती आहेत. फ्लावरिंग प्लांट्स लिली 20 रुपये. इथे काय आहे, झेंडू, तगर, आबोली आहे पुढे, तिथे रातराणी आहे. म्हणजे यातली बऱ्यापैकी अशी झाडाची नावं तरी मला माहिती आहेत. अरे वा, हे बघा, असं डबकं केलं आहे, त्या पाण्यावरती हे ठेवले, कमळ वाटते, मिनी तगर. अशी पानं जरा वेगळीच वाटतात बाकीच्या हिशोबाने. असं वाटतं की याच्यावरती आताच पाणी शिंपडलं आहे, पण पाणी शिंपडलं नाही आहे, पण तशी दिसत आहेत ती. आता कसलं झाड आहे काय माहीत नाही. मग अशी तिथेच आपल्याला हा ऑरेंज कलर दिसलेला आणि आता पिवळ्या कलरमध्ये. या रोपवाटिका म्हणजे नर्सरीबाबत सांगायचं झालं ना तर साऊथ mumbai ही सगळ्यात स्वस्त नर्सरी आहे. म्हणजे ह्याहून स्वस्त नर्सरी, म्हणजे ह्याहून स्वस्त प्राईसमध्ये तुम्हाला साऊथ mumbai मध्ये तरी कुठेच भेटणार नाही. कारण मी पण सगळ्यांची प्राईस वाचले ना, 20 रुपये, 25, 15, 30, सगळ्यांचे असेच रेट आहेत. त्यामुळे जर तुम्हाला प्लांट म्हणजे घरी काय लावायचे असतील ना किंवा कुठे घेऊन जायचे असतील तर तुम्ही पहिले इकडे भेट द्या. दिलेलं आहे सुगंधी वनस्पती, केवडा, गुलाब, बकुळा, सोनचाफा, मधुमालती, कसोबी, सोनटक्का. बापरे किती आहेत ती, 22 आहेत. 22 सुगंध वनस्पतींची ते लिहिले आहेत जे आपल्याला पार्कमध्ये बघायला भेटतात सगळे. रातराणी, कवटी चाफा, हिरवा चाफा, परिजात सगळे आपण बघितलेत. चला आता आपण पुढे जाऊया. हे बघ इथे या ताई झाडांना पाणी घालतात.
तर मित्रांनो, आपण इथे सगळ्या गोष्टी कवर केल्या आहेत. आता एवढं कवर केलं ना आपण, ह्या जागेला आहे ना hidden gem पण बोलू शकतो, कारण ही जागा इथे जास्त अशी कोणालाच माहीत नाही, कारण 37 एकरपेक्षा जास्त ही जागा आहे. त्या आतमध्ये आपल्याला पहिलं बटरफ्लाय garden भेटलं, तिकडे सगळ्या बऱ्याच म्हणजे बटरफ्लाय होते. आणि त्यानंतर आपल्याला मगरीचंच आपण सेक्शनमध्ये गेलेलो, पण मगर नाही भेटली, बट तळं खूप मोठं होतं. तिकडे एवढी झाडं वगैरे लावली होती. पावसाळ्यात ग्रीनरी असेलच, पण आता मे महिन्यात पण खूप ग्रीनरी येते, म्हणजे असं ऊन आम्हाला जास्त असं जाणवलं नाही. त्यानंतर इथे रोपवाटिका आहे, साऊथ मुंबईमध्ये सगळ्यात स्वस्त रोपवाटिका इथे. तर तुम्ही या ठिकाणाला जमल्यास एकदा नक्की भेट द्या. आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.